पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुका येथील आदिवासी पाड्यातील दोनशे विद्यार्थ्यांना गारद फाउंडेशन ठाणे यांच्या वतीनं मिशन भरारी फेज दोन अंतर्गत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांची शाळेतील गळतीचे प्रमाण कमी व्हावे आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याच्या कमतरतेमुळे शिक्षणात कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होऊ नये यासाठी शैक्षणिक साहित्याची मदत करण्यात आली, ज्यामध्ये बॅग, वह्या यांच्यापासून ते नवनीत व्याकरण माला पुस्तकेपर्यंत वर्षभर पुरेल इतके साहित्य इथे उपलब्ध करून देण्यात आले. उज्ज्वल निकम यांची पुन्हा एकदा राज्याचे विशेष सरकारी पोलीस म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे यापूर्वी निकम यांच्याकडे असलेल्या सर्व खटल्यांचे कामकाज ते पुन्हा सुरू करणार आहेत. कोकण रेल्वे महामार्ग मार्गावर जादा गणपती स्पेशल रेल्वे सोडण्याची मागणी अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीनं केली आहे. परतीच्या प्रवासामध्ये चतुर्दशीपर्यंत तीन दिवस सर्व जादा रेल्वे मडगाव मिरज मार्गे पनवेलला वळवून सर्व सुपरफास्ट एक्सप्रेसना कोकणात जादा थांबे देण्यात यावे याकरिता अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीनं यावेळी लक्ष वेधले. गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी असल्याने तीस ऑगस्ट ते तीन ऑक्टोबर दरम्यान कोकण रेल्वेवर प्रत्येक दिवसाला किमान पंधरा अप आणि पंधरा डाऊन अशा नवीन जादा गणपती स्पेशल रेल्वे सोडण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. जून महिन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली असली तरीही पुरेशा प्रमाणामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे वातावरणात उकाडा कायम आहे. वातावरणातील बदलांमुळे लोक हैराण झाले असतानाच आता त्याचा भाजीपाल्यावरही परिणाम होताना दिसतोय. आवक घटल्यामुळे आठवड्याभरामध्ये भाज्यांमध्ये मोठी दरवाढ झाल्याचं चित्र आहे. येत्या काही दिवसात दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. किरकोळ विक्रेत्यांना या संदर्भात आता चिंता वाटू लागली आहे. वसईमध्ये प्रियकराने प्रेयसीची भर रस्त्यामध्ये निर्घृणपणे हत्या केली. हत्या करतानाचा लाईव्ह व्हिडिओ हा समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झालाय. वसई पूर्व चिचपाडा परिसरामध्ये मंगळवारी सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली. आरती यादव असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव असून रोहित यादव असं हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. लोखंडी पाना डोक्यात मारून ही हत्या करण्यात आली आहे. हत्या करताना बघ्यांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात होती, पण कुणीही तिला सोडवण्यात आपला रस दाखवला नाही. या व्हिडिओमधून हे स्पष्ट दिसत आहे. सध्या आरोपीला वलीव पोलिसांनी ताब्यात घेतलं असून घटनास्थळी पोलीस तपास करीत आहेत.
गायिका अलका याज्ञिक यांना अचानक ऐकू नाही येईनासं झालेलं आहे, तर श्रवण शक्तीवर अचानक व्हायरल अटॅक होऊन हा परिणाम झाला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून त्यांनी या संदर्भातली माहिती दिली. काही आठवड्यांपूर्वी आपण फ्लाईटमधून बाहेर पडले तेव्हा आपल्याला अचानक वाटले की आपल्याला काहीही ऐकू येत नाहीये. व्हायरल अटॅकमुळे दुर्मिळ सेन्सरी न्यूरल नर्व श्रवण शक्ती कमी झाल्याचं आपल्या डॉक्टरांनी सांगितल्याचं त्यांनी म्हटलं. या अचानक झालेल्या आघाताने आपल्याला धक्का बसला असून आपण त्याच्याशी जवळून जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. कृपया आपल्यासाठी प्रार्थना करा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. भिवंडी शहरामध्ये पाच प्रभाग समितीमधील नालेसफाईसाठी वेगवेगळ्या ठेकेदार नेमण्यात आलेले आहेत. यासाठी दोन कोटी बावीस लाख रुपये खर्च करण्यात येत आहेत. तर अर्जुन फाटा वंजारी पट्टी नाका या शहरातील मुख्य रस्त्यावरील गटार सफाईसाठी स्वतंत्र अठ्ठावीस लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. असे असतानाही या रस्त्यांवरील नाले सफाई झालेली नाहीये. पालिका प्रशासनाचे दावे फोल ठरत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर देऊळगाव राजा ते सिंदखेड राजा दरम्यान पुलाला मोठं भगदाड पडलं. समृद्धी महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे या मार्गावरील सातत्यानं अपघात होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. शासनाने या संपूर्ण बाबींकडे तातडीनं लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल असा बुलढाणा जिल्ह्यातील माजी मंत्री सुबोध सावजी यांनी इशारा दिला. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा होती. मंगळवारी दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस जिल्ह्यामध्ये बरसला. त्यामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. तात्पुरता नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय, परंतु अजूनही गोंदिया जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. पावसाअभावी जिल्ह्यामध्ये अजूनही शेतकऱ्यांची कामे कोलमडली आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाईची समस्या तीव्र असतानाच शहरी भागामध्ये देखील पाण्याच्या समस्या या समोर येत असतात. शहादा शहरातील नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणाऱ्या तलाठी कॉलनी आणि मलोनी परिसरामध्ये वृद्ध महिलांना पाण्यासाठी धावपळ करावी लागते आहे. दुसरीकडे नगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणारा पुरवठा हा गेल्या तीन महिन्यांपासून आठ ते दहा दिवसांआड होत असून या भागातील रहिवाशांना पाणी विकत घ्यावं लागतंय. केंद्र सरकारने कांद्याचे दर ठरवण्याचा निर्णय घेतल्यानंतर कांद्याचे दर वाढले. ग्राहक संरक्षण मंत्रालयाने या आठवड्यासाठी नाफेड कांदा खरेदीचा दर दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल इतका ठरवलाय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या निधनाची खोटी बातमी पसरवणाऱ्या एका अज्ञात यूट्यूबरवर छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यूज विथ कोमल असा या व्यक्तीच्या यूट्यूब चॅनलचं नाव असून त्याने मनोज जरांगे यांच्या निधनाची खोटी बातमी पसरवली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांनी लेखी तक्रार दाखल करून जवाहर नगर ठाण्यात गुन्हा दाखल केला. सुनील कोटकर असं या तक्रारदार सहकाऱ्याचं नाव आहे. दरम्यान नेमकी ही व्यक्ती कोण या घटनेचा अधिक तपास आता सायबर पोलीस करतायत. भिवंडीमध्ये अनेक गटार नाल्यावरील लोखंडी चेंबर हे तुटलेल्या अवस्थेत असून या चेंबरची दुरुस्ती कधी केली जात नाही, ते तुटलेल्या अवस्थेतच गटारात टाकले जातात. नुकत्याच नाले सफाईनंतर नाले सफाई ठेकेदाराने पद्मानगर परिसरामध्ये तुटके चेंबर गटारीवर झाकण म्हणून ठेवल्याने तुटक्या लोखंडी चेंबरमध्ये एका स्थानिक नागरिकाचा पाय अडकून पडला होता. भानुदास कळसे असं या दुर्घटनेत जखमी झालेल्या नागरिकाचं नाव आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल होतोय. स्थानिकांनी मोठ्या प्रयत्नानंतर या व्यक्तीचा पाय बाहेर काढला.